जॉली क्रीडा मंडळानं पुन्हा एकदा आपल्या क्रीडा सफरीत सुवर्ण क्षण निर्माण केलाय. मागील वर्षाच्या पराभवाचा धडा घेत यंदा संघानं अखेर विजेतेपदावर आपलं नाव कोरलंय. जॉली म्हणजेच फक्त खेळाडूंचा समूहच नव्हे, तर एकमेकांवर विश्वास ठेवणारं खेळाडूंचे कुटुंब, ही भावना सिद्ध करत सहाव्यांदा अंतिम फेरीत प्रवेश करत संघानं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. दिनांक 2 डिसेंबर ते 11 डिसेंबर 2024 या कालावधीत मुंबई उपनगर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली चारकोप येथील दादोजी कोंडदेव क्रीडांगणावर आयोजित 42व्या जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत जॉली क्रीडा मंडळानं पश्चिम विभागाचा अंतिम विजेता होण्याचा बहुमान मिळवलाय. संघ प्रशिक्षक विशाल राऊळ यांच्या मार्गदर्शनाखाली नामदेव इसवलकर यांनी अष्टपैलू कामगिरी करत सामान्यावर वर्चस्व राखले. अभिषेक नर यांनी मजबूत पकड दाखवत प्रतिस्पर्ध्यांना चकवलंय. कुमार गटातून पहिल्या श्रेणीत पदार्पण करणारे रजत सिंग यांनी प्रभावी चढाया करत आपली छाप सोडली आहे. बचाव फळीत दिनेश यादव, विक्रम जाधव, दर्शन राऊळ व विकास चौरसिया यांनी अप्रतिम कामगिरी करत संघासाठी महत्वाचे गुण कमावले आहेत. संघाचे संस्थापक श्रीकांत बिर्जे, माजी खेळाडू, व्यवस्थापक आणि सर्व पाठीराख्यांचे सहकार्य व प्रोत्साहन संघाला विजयाच्या शिखरावर पोहोचवण्यात महत्वाचे ठरलंय.